समाजातील जातपात, हेवादावा, वर्णभेद, वंशवाद संपणार तरी केव्हा? जगात मानवता हाच धर्म राहून गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत राहील का रे देवा? नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी बाळू लोळगे. आज तीस सप्टेंबर दोन हजार वीस पुणे येथून विषय मांडतीये, गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. माणसाचं माणूसपण जपून ठेवणं, दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ठेवणं, समाजातील वाईट विचारांना थारा न देणं, निसहाय्य लोकांना मदतीचा हात पुढे करणं हीच खरी माणुसकी आणि हा सर्वात मोठा सद्गुण माणसात आहे. परंतु एकविसाव्या शतकात हा सद्गुण माणसात सापडतो का हो? बघा ना, अभिमान वाटतो आम्हाला सांगायला, आम्ही जगतो एकविसाव्या शतकात. म्हणूनच कदाचित श्रीमंताचे आई वडील सापडतात वृद्धाश्रमात. कुठं मिळणार माणूस? माणूस पण शोधता शोधता स्वार्थ आहे जरूर त्यांचा पाठराखण जन्मांतरीचा. आपण सारी एकाच ईश्वराची लेकरे आहोत, तरी सुद्धा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी धर्मांच्या आड लपतोय. अजूनही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जात धर्म निर्माण करून जाती जातीतील तेढ निर्माण करतोय. अजूनही माणूस जातीच्या नावाखाली आपला स्वार्थ साधतोय. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, गर्दीत मानाच्या माणसाच्या माणूस पुन्हा हरवतोय. वयाप्रमाणे कमी होणाऱ्या बाह्य सौंदर्याला कुरवाळत बसतोय, अंतर्मनातील माणुसकीला दूर लोटतोय. पण शिवरायांचा मावळा हीच आपली जात आणि माणुसकी हाच आपला धर्म, हेच तो पुन्हा कुठेतरी विसरतोय. आम्ही मुलांच्या पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञा वाचतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. मात्र असं असताना देखील आज कोट्यावधी संख्या असलेल्या देशात भुकेलेला माणूस उपाशी झोपताना दिसतो, पेटण्याआधीच चूल विझवतो. आणि म्हणूनच पुन्हा एकदा म्हणावंसं वाटतं, गर्दीत माणसाच्या माणूस पुन्हा हरवतोय. घाईघाईत गाडीवरून जात असताना अपघात बघितल्यावर फोटो व्हिडिओ व्हायरल करतोय, पण दोन मिनिटं गाडी बाजूला लावून मदतीचा हात पुढे करायला नको म्हणतोय. पण मित्रांनो, पायाच्या अंगठ्याला ठेच लागली की प्रथम डोळ्यात पाणी येतं, हेच तो पुन्हा कुठेतरी विसरतोय. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढं थंड कसे? बर्फानं अतिशय छान उत्तर दिलं, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणी, मग मी कोणत्या गोष्टीवर गरम होऊ? मित्रांनो, माणसाचं पण तसं आहे. माणूस म्हणून जन्माला आलाय आणि माणूस म्हणूनच मरणार आहे. जन्माला आलाय म्हटल्यावर मरण हे येणारच. पण एकविसाव्या शतकातील माणसाला पैसा अधिक महत्वाचा वाटतोय. पैसा जपायला माणसाची गरज लागत नाही, पण माणुसकी जपायला माणसाचीच गरज लागते, हेच तो पुन्हा कुठेतरी विसरतोय.
माणूस घरे बदलतो, माणूस कपडे बदलतो, माणूस मित्र बदलतो, पण तो तरी दुःखी असतो, कारण तो आपले विचार बदलत नाही, म्हणून तो विसरतो. जन्म दुसऱ्यानं दिलाय, नाव दुसऱ्यानं दिलंय, दुसरे इज्जत दिलीये, दुसरे शिक्षण देतायत, मेल्यावर दुसरे उचलून नेणार आहेत, संपत्ती दुसरे वाटून खाणार आहेत. सुख राखतो स्वतःशी, वाटीत राहतो दुःख सारे. एकविसाव्या शतकाकडे माणसाच्या ध्येयवादाचे फुलपाखरू ध्येयवादाचे फुलपाखरू अशा आकाशाचे पंख फडकावीत वेगानं झेपावत आहे आणि आजही दलितांना मराठवाड्यातच राहावं लागतंय. ही खरी शोकांतिका. एक्सप्रेस, मेट्रो, बुलेट ट्रेन हे सगळं बघून कुठेतरी वाटायचं की आपला भारत देश विकसित होतोय, पण एसीतला प्रवास हा श्रीमंताचाच होतोय आणि गरीब मात्र जनरलच्या डब्यातूनच फिरतोय. अहो, मी काही दिवसापूर्वी फेसबुकला वाचलं, रात्रभर चिमुरडी रडल्यानं बापाची झोप खराब झाली. अक्षरशः त्या बापानं चिमुरड्या मुलीला पाण्याच्या ड्रम मध्ये बुडवून मारलं. मला तुम्हाला विचारायचंय, अशा माणसांना, अशा दानवांना माणसात राहायची संधी मिळतेच कशी? आणि म्हणूनच बहिणाबाई याला कंटाळून म्हणतात, माणसा माणसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. आम्हीच भेदभाव निर्माण करतो. हा श्रेष्ठ, हा कनिष्ठ, हा मालक, हा गुलाम, हे आम्हीच निर्माण करतो. आणि याला कवी केशवसुत म्हणतात, नरेची केला किती हीन नर. आम्हीच माणसाची सुख दुःख सारखी असतात. श्रीमंत मातेला आपल्या मुलाविषयी काळजी वाटते, तशीच ती गरीब आईलाही वाटते हो. आम्हीच भेदभाव निर्माण करतो. कवी केशव सुतांचा नवा शिपाई सांगतो, कोठेही जा पायाखाली तृणावृता भू दिसते, कोठेही जा डोई वरती दिसते निलांबरते. असं जगाचं रूप असताना आम्ही भेदभाव निर्माण करतो. याला कारण आहे, कारण माणसाची स्वार्थी वृत्ती, प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी. कधी वाढत्या महागाईसाठी, मुलांच्या ऍडमिशनसाठी, स्वयंपाकाच्या गॅससाठी, तर शेवटची लोकल पकडण्यासाठी यंत्रासारखा फिरतोय माणूस, दुसऱ्याच्या गोष्टी हिसकावून घेतोय. आणि याला, या मानवांना महात्मा ज्योतिबा फुले विचारतात, सर्व मजला असावे तुझ्या का नसावे जगामाझे. पण कुठेतरी मित्रांनो मला असं वाटतं आशेचा किरण आहे. पृथ्वीवरील पृथ्वीवरील कोणत्याही माणसाला दुःख झालं तर त्याच्याबद्दल दुसऱ्या टोकाला राहणाऱ्या माणसाच्या डोळ्यात पाणी येतं. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ या समाज सुधारक आजही आहेत. त्यांच्यामुळे आपली माणुसकी जिवंत आहे. अहो, यात भर म्हणून कोरोनाचा कहर वाढला, माणूस माणसाने त्रस्त झाला, पण रोजच्या धावपळीत जगणारा माणूस, जगात हरवलेला माणूस ऐनसुख त्यागतोय. हम है तो हमारी दुनिया है, जान है तो जहान है असं म्हणणारा माणूस माणुसकीचा मंत्र जोपासतोय. पण एकीकडे कोरोनाचा लढा संपूर्ण जग लढतोय आणि दुसरीकडे कोरोनाची खिल्ली उडवणं खिल्ली उडवतात.
त्यामुळे प्रामाणिकपणा धुळीस मिळतो. पण मित्रांनो, मला तुम्हाला मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की कोरोना आला म्हणून माणूस माणसाशी माणसासारखा वागू लागला, गर्दी टाळून माणुसकीचा मंत्र जोपासू लागला. शेवटी जाताना एवढंच म्हणे शेवटी जाताना एवढंच म्हणे घड्याळ जरी किती सोन्याचं असलं ना तरी त्याच्यामध्ये सेल नसेल ना तर त्याची किंमत शून्य असते. माणूस कितीही मोठा आणि श्रीमंत असला ना तर त्याच्यामध्ये माणुसकी नावाचं सेल नसेल ना तर त्याची किंमतही शून्य असते. मग शून्यात जगायचं की जगावे परी कीर्ती रूपे उरावे हे ज्यानं त्याचं ठरवायचं असतं. मित्रांनो, रात्री फुलाला देखील माहित नसतं आपण देवळात जाणार आहोत की स्मशानात. मग माणसाचं पण तसंच आहे. वर्तमान काळ जगत जगा, भविष्य काळाची काळजी करू नका. धन्यवाद.